कर्मवीर रावसाहेब थोरात कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वणी व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कौशल्य विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने बांबू प्रक्रिया प्रकल्प अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर प्राध्यापक आर एल पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन शिंदे, उपप्राचार्य डॉक्टर वाय एम साळुंके, त्याचप्रमाणे बांबू प्रक्रिया प्रकल्प समन्वयक एस डी वाटपाडे उपस्थित होते. यात सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. त्यानंतर आलेल्या पाहुण्यांचा यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. त्यानंतर महेश डबीर यांनी बांबू प्रक्रिया प्रकल्प या संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यात त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतः उद्योजक झालं पाहिजे. आज नवनिर्मितीला खूप महत्त्व आहे. विद्यापीठ वेगवेगळ्या प्रकारचे प्रकारचे उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवत आहे. त्याचा विद्यार्थ्यांनी स्वतःहून प्रत्येक कार्यक्रमात सहभागी झालं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य doctor S S N Shinde यांनी सांगितले की बांबू प्रक्रिया प्रकल्प हा खूप उत्पादक स्वरूपाचा उपक्रम विद्यापीठाने राबवलेला आहे. यात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळणार आहे. त्याचप्रमाणे स्वावलंबी जीवन जगण्याचा, स्वनिर्मिती या गोष्टींना चालना मिळेल, असे त्यांनी सांगितले. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आर एल पाटील यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी फक्त परीक्षा डोळ्यासमोर ठेवून महाविद्यालयात न येता वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. प्रत्येक कृतीमध्ये सातत्यता असेल तर यश हमखास मिळेल. यानंतर एस आर मोहिते यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले व उद्घाटन प्रसंगी कार्यक्रम संपला असे जाहीर करण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, वणी.